सगळ्यात महत्त्वाचा विषय की एक कुठंतरी स्वप्न बघतील कदाचित काही लोक, हसतील सुद्धा माझ्यावर, की मी परभणी शहरात सिटी बस सुरू करण्याची मागणी केलेली आहे. त्या संदर्भातलं निवेदन दिलेले. सिटी बस सुरू करण्याच्या मागचे एक कारण हे आहे की आता RP hospital, तिथं सर्वसामान्य लोक ज्यांच्याकडे टू व्हीलर, फोर व्हीलर नाही आहेत, ते तिथं जाणं त्यांचं फार अवघड आहे. दुसरा इकडला टोक जर आपण बघितला तर RTO office, RTO ऑफिसमध्ये सुद्धा सर्वसामान्याला जाणं फार अवघड आहे. आणि बरेच म्हणजे शासकीय महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालय ते सुद्धा ब्राह्मणगावला आलेलं आहे. बरेच शाळा कॉलेजेस सुद्धा परभणीपासून 10 किलोमीटरच्या अंतरवर आहे. तिथल्या म्हणजे विद्यार्थ्यांना असो, रुग्णांना असो, या सगळ्या त्रास होत आहे. आणि कुठंतरी महानगरपालिकेकडून एक सिटी बस सेवा सुरू करण्यात यावी अशी एक मागणी आम्ही केलेली आहे. तर केंद्र शासनाकडून एक ई बस मंजूर झालेल्या आहेत आणि दिवाळीपर्यंत आपल्या परभणीत त्या धावतील असा एक आश्वासन माननीय आयुक्त साहेबांनी दिलेलं आहे. या संदर्भातले असे सगळे आमचे निवेदन होते.